मटका व जुगार हा खेळ शहरवासियांना नवीन नाही, परंतु याही पलीकडे ग्रामीण भागासह शहरात मोठ्या प्रमाणात जोमाने आणखीन एका जुगाराने भर घातली आहे. तो खेळ म्हणजे चिमणी पाखरांचा डाव. हा नेमका जुगार काय आहे आणि एवढ्या जोमाने हा खेळ का वाढत आहे याबाबतचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. 10 चित्रांमध्ये असलेला हा जुगाराचा डाव, त्यामध्ये एका लावलेल्या चित्राला डाव बसला तर 9 पट पैसे मिळतात. त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे मिनिटामध्ये चिठ्ठी काढून हार वा जीत दाखवणारा हा जुगार. जाग्यावरच पैसे लावणे, जिंकले तर जाग्यावरच पैसे घेणे, त्यामुळे या खेळाकडे लोक आकर्षित होताना दिसून येत आहेत. या जुगाराचे चार्टही शहरातच मिळत असल्याने अनेकांनी हा जुगार व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू केल्याचे पाहावयास मिळत आहे. त्याला मोठी अशी आर्थिक व्यवस्थाही लागत नसल्याने जो जुगार चालवतो तोच मालक होत असल्याने याची चलती वाढताना दिसून येत आहे. सुरुवातीला हा जुगार यात्रा जत्रांमध्ये दिसून येत होता. याला पोलिसांकडून अटकावही होत होता. या जुगारामध्ये आता विद्यार्थी वर्गही उतरताना दिसून येत आहे. त्यामुळे हा जुगार शहरात परिसरामध्ये जोमाने सुरू होत असल्याने हा विषय मोठा चर्चेचा बनला आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.